Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मिळाले पहिले देहदान दाते. नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटल या ठिकाणी नव्याने सुरू झालेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मानवी शरीरावर प्रत्यक्षपणे अभ्यास करण्यासाठी मरणोपरांत शरीरदान करणाऱ्या दानदात्यांची आवश्यकता असल्यामुळे नाशिक शहरातील नागरिकांमध्ये जनजागृती करून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आपल्या स्वतःचे देहदान करण्यासाठी महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जनार्दन गायकवाड हे स्वतः पुढे आलेले आहेत आणि त्यांच्याच विचाराशी सहमत होऊन महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलच्या नाशिक शहर प्रतिनिधी उषा जगताप नाशिक या ठिकाणी येऊन संपादकांसोबतच आपला देहदानाचा फॉर्म भरून मरणोपरांत देखील आपले व आपले नाव अजरामर केलेले आहे.
सर्वप्रथम आमच्या सर्व
यावेळी आपल्या महाविद्यालयाला मिळालेले प्रथम देहदान दाते यांचा महाविद्यालयाचे प्रमुख डॉक्टर व्यंकटेश गीते यांनी विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांसमोर महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक जनार्दन गायकवाड आणि उषा जगताप यांचा आदरपूर्वक सन्मान सत्कार करून आपण घेतलेल्या पुढाकारामुळे नक्कीच समाजामध्ये जनजागृती होईल आणि या नवनिर्वाचित डॉक्टर की करणाऱ्या विद्यार्थ्यांना मानवी शरीरावर अभ्यास करण्यास मदत होईल आणि एका शरीरापासून अभ्यास करून कमीत कमी 6 ते 7 मोठमोठे सर्जन डॉक्टर तयार होऊ शकतात.
देहदानाचे व्यक्ती आहेत ज्यांनी आपल्या कॉलेजला देहदान.
त्यामुळे आपल्या या दानाचे आम्ही मनापासून आदर आणि स्वागत करतो, अशा शब्दात आभारही मानले. चे प्रमुख डॉक्टर गीते यांनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसमोर मुलाखत घेऊन आपण देहदान का करत आहात, आपण देहदान करणार परंतु आपला परिवार याला विरोध करेल का आणि देहदान करण्याचा विचार आपल्या मनात का आला याबद्दल प्रश्न विचारले असता जनार्दन गायकवाड यांनी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना आणि डॉक्टरांना उत्तर दिले की मी एक पत्रकार म्हणून काम करत असताना मरावे परंतु कीर्तिरूपे उरावे हीच भावना माझ्या मनात असल्यामुळे मी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना समाजातील खूप सारे प्रश्न आमच्या समोर येत असतात. मरणोपरांत माझं शरीर जाळून टाकतील, माझं शरीर जाळल्यानंतर माझ्या शरीरापासून या निसर्गात प्रदूषण होईल. मी आयुष्यभर सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी लढलो.
माझ्या मरणोपरांत देखील माझ्या शरीरापासून दुर्गंधी येण्यापेक्षा जर भारत देशासाठी 5 ते 6 डॉक्टर्स, सर्जन्स तयार होत असतील आणि ते जर लाखो लोकांचे जीव वाचवत असतील तर मी माझा देह या विद्यार्थ्यांसाठी देईल, कारण माझा देह कचरा नाही. माझे विचार कायम जिवंत असले पाहिजे म्हणून मी माझा देह या विद्यार्थ्यांना सोपवत आहे. या भाषेत आपले विचार मांडले. शिवाय मी समाजाला जेव्हा आवाहन करेल हे आपण मरणोपरांत आपले शरीर दान करावे, सगळ्या गोष्टी सांगून होत नाहीत, त्यासाठी आपण स्वतः पहिले पाऊल उचलावे लागते आणि कुणाला सांगण्याच्या आधी मी माझे स्वतःचे शरीर हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला दान केलेले आहे हे बघितल्यानंतर समाजातून अजूनही वैचारिक भूमिका असलेले व्यक्तिमत्व समोर येतील आणि आपल्या भारत देशातील डॉक्टर क्षेत्रात आलेल्या विद्यार्थ्यांना शरीरावर शस्त्रक्रिया करून अभ्यास करण्याचा प्रात्यक्षिक अनुभव देखील येईल. त्यामुळे जनतेतील बऱ्याचशा रोगांवर आपल्या देशातील डॉक्टर इलाज करू शकतील, अशी भूमिका जनार्दन गायकवाड यांनी घेतली आहे. एक पत्रकार समाजामध्ये जनजागृती करतो, परंतु सर्वप्रथम कोणीतरी प्रथम पाऊल उचलले पाहिजे आणि हे प्रथम पाऊल एका पत्रकाराने उचललेले आहे. वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व डॉक्टर्स, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी पत्रकार जनार्दन गायकवाड आणि उषा जगताप यांचे मनपूर्वक आभार मानले.
जनार्दन गायकवाड सर आणि उषा जगताप मॅडम यांचे अतिशय मनापासून आभार मानते आणि त्यांना thank you पण म्हणते की त्यांनी आमच्या कॉलेजसाठी बॉडी सरांचे विशेषतः आभार, त्यांनी हा सगळा प्रोग्राम घडवून आणला आणि हे सगळं Gosavi sir, deputy dean doctor Smita Avhad madam आणि सगळे माझे वरिष्ठ सहकारी आणि मित्रपरिवार यांचे मी
प्रमुख उपस्थिती डॉक्टर व्यंकट गीते, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक, डॉक्टर संदीप गुंडरे प्राध्यापक, डॉक्टर श्रीराम गोसावी उपअधिष्ठाता, डॉक्टर दीपांजली लोमटे उपअधिष्ठाता, डॉक्टर स्मिता आव्हाड उपअधिष्ठाता, doctor Vaishali Anturlikar, doctor Anita Jadhav, doctor Pratima Gedam, doctor Jitendra Singh, doctor Sujata Muneshwar, doctor Deepali भगतसह शेकडो वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी उषा जगताप.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.